Reel star Megha Ghimire. Megha Ghimire ही दोघं हातांनी अपंग आहे. तिला दोघंही हात नाही आणि दोघं हात नसल्यामुळे सुद्धा मेघा घिमिरे ही इंस्टाग्रामवरती रील बनवू लागली आणि रील बनवताना तिची एक व्हिडिओ व्हायरल झाला. मग ती परत परत तसेच रील बनवू लागली. तिचे सर्व व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. मेघा घिमिरेला दोघंही हात नाही आणि मेघा घिमिरेचे इंस्टाग्रामवरती 1.7 मिलियन फॉलोअर्स आहे. मेघा घिमिरे ही जेवण कशी करत असेल? तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मेघा गिमिरेला दोघंही हात नाही, मग ती जेवण कशी करत असेल, इतर दुसरं काम कसं करत असेल? तर मेघा घिमिरेचे दोघी हातांची ताकद ती तिच्या दोघा पायामध्ये आहे. मेघा घिमिरे पायांनी चमच्याकन जेवण करते आणि चेहरा धुताना सुद्धा फेसवॉशने पायाने फेसवॉश काढून एका पायाने फेसवॉश काढते, दुसऱ्या पायाने चेहरा धुते. जसं आपण हाताने चेहरा धुतो तसं मेघा घिमिरे ही तिच्या पायानं चेहरा धुते. आणि मेघा घिमिरेचं आता लग्नसुद्धा झालेलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी त्याचा फोटो दिलेला आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. मेघा घिमिरेचा लग्नाचा फोटोसुद्धा दिलेला आहे. मेघा घिमिरे यांनी तिच्या पतीला तिच्या पायाने हार घातलेला आहे. आणि मेघा घिमिरे आता ही दोघं हातांनी अपंग नाही, आता तिने नकली हात बसवले आहेत. या व्हिडिओमध्ये मी त्या हातांचा, रोबोट हातांचा फोटो दिलेला आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. मेघा घिमिरे यांनी आता रोबोट हात बसवले आहेत. या रोबोट हाताला तिला किती खर्च आला ते काही आपल्याला सांगता येत नाही, पण मात्र तिच्या रील्सच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतोय की मेघा घिमिरे यांनी दोघं हात आता बसवले आहेत आणि दोघं हातांनी ती कामसुद्धा करताना दिसते आहेत. ज्यांना दोघं पण हात असतात, दोघं पाय असतात, तरीसुद्धा लोक त्यांच्या नशिबाचा रोना रडतात की मी गरीब आहे, मी असं आहे, मी लाचार आहे. तिला दोघंही हात नसल्यामुळे तरीसुद्धा तिने रील बनवली, इंस्टाग्रामवरती व्हायरल झाली, यूट्यूबवरती व्हायरल झाली आणि आता लाखोमध्ये पैसे कमवते. जाणून घेऊया मेघा घिमिरे किती पैसे कमवते. एका न्यूज चॅनेलवाल्याद्वारे एका पत्रकाराने मेघा घिमिरेला विचारलं की मेघा मॅडम, तुम्ही इंस्टाग्रामवरतून किती पैसे कमवतात? ती की मेघा घिमिरे यांनी सांगितलं की मी इंस्टाग्रामवरती 30 ते 40 हजार रुपये मला महिना येतो आणि यूट्यूबवरून जसे व्हिडिओ व्हायरल होतात 70,000, 80,000, 1 लाख, कधी 2 लाख, कधी 5 लाख, असे म्हणजे सांगू शकत नाही, असे पैसे येतात. म्हणजे महिन्याला मेघा घिमिरे ही 5 ते 7 लाख रुपये महिना कमवते. बघा, ज्या मुलीला दोघंही हात नाही ती मुलगी 5 लाख रुपये महिना कमवती आहेत आणि जिला दोघं हात आहे, ज्याला दोघं पाय आहे, ते म्हणताय की आम्ही गरीब आहोत. अशा लोकांच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा आणि मेघा घिमिरेच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.